तर आपलं नाव?
संजय गणेश पुराणिक, प्रॉपर गाव माझं पंढरपूर. एकोणीसशे सत्याहत्तर साली वयाच्या सोळा वर्षी मी ठाण्यामध्ये येऊन व्यवसायाला सुरुवात केली.
तर भूमी पूजा ठेवलेली आहे आणि पारंपरिक नुसार म्हणजे किती वर्ष झाली?
आज एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे सत्याहत्तर पासून माझं दुकान चालू झालं आहे. आज अठ्ठेचाळीसाव्या वर्षात मी पदार्पण केलेलं आहे दुकानाचं आणि न चुकता अठ्ठेचाळीस वर्ष सतत सत्यनारायणाची पूजा आयोजित झाली आहे.
काय शॉपचं नाव काय सर?
गोरसगृह या नावानं दुकान चालू केलेलं एकोणीसशे सत्याहत्तरला.
ठाण्यामध्ये आपल्या किती शाखा?
ठाण्यामध्ये माझ्या तीन शाखा आहेत,
तर आपलं नाव?
एक वर्तकनगर, एक नितीन कंपनीजवळ.
आणि काय म्हणजे अं,
मिठा मिठाईचा आपला व्यवसाय, गुलकंदवाडी, पेढे, हे चा साजूक तूप, लोणी, चक्का, श्रीखंड या सर्वांसाठी आपलं फेमस आहे.
ही वास्तू या ठिकाणी प- सुरुवातीला होती, पण नंतर ही डेव्हलप करण्यात आली.
ते आता नूतनीकरण करून तीन वर्ष झाले, नाहीतर ह्याच जागेवर आणि ह्याच ठिकाणी अठ्ठेचाळीस वर्ष आपण व्यवसाय करतोय. आणि गिरायका ग्राहकाचं दुकान आहे,
ग्राहकांची कशी पसंती आहे?
ग्राहका ग्राहक आमचं दुकान म्हणून ते.